कुटुंब आहे तुमचं, चिंता कशाला करता? नॉर्मल नाईन्टी एट पर्सेंट कुटुंब तशी आहे. सगळ्यांना काउन्सिलिंगची गरज आहे. आज मेंटल काउन्सिलिंग हे फार महत्त्वाचं आहे. बाकीचं एज्युकेशनल वगैरे काउन्सिलिंग कमी महत्त्वाचं आहे. Psychological, mental, emotional, intellectual, physical तेवढं महत्त्वाचं उरलेलं नाही. And physical is taken care of by medical science. Physical aspect, शारीरिक, पण बाकी किती आस्पेक्ट्स आहेत तेच धोक्यात आलेले आहेत आणि तेच या पुस्तकाने सांगितलं. दहा वर्ष परत पाचशेने आता हजार जणांची टीम जगभर फिरतायत, डेटा गोळा करतायत, भारतात, अमेरिकेत, चीनमध्ये एकत्र करतायत, processing of data, interpretation of data. आणि हा माणूस पुस्तक लिहितोय, Alvin Toffler, the third wave, मराठीत तिसरी लाट. काय सुरेख पुस्तक आहे. त्याच्यात तो काय सांगतो लक्षात ठेवा की in futures of I was descriptive, now I want to be prescriptive. Description, problem काय हे मी फक्त सांगितलं होतं, मार्ग काय हे मी या पुस्तकात सांगायचा प्रयत्न केला. फार सुरेख आहे, विषय वाढेल आणि तो विषय नाही आहे म्हणून मी इथे आवर्त घेतो. The third wave, तिसरी लाट. पहिली लाट साधारण पाच हजार वर्षापूर्वी आली, ॲग्रिकल्चरल रिव्होल्युशन, कृषी क्रांती, शेतीची क्रांती ही पहिली लाट होती जी काही हजार वर्ष टिकली. तीनशे चारशे वर्षापूर्वी दुसरी लाट आली. म्हणजे पहिली लाट या जगावर किती हजार वर्ष होती बघा. चारशे वर्षापूर्वी दुसरी आली इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन, औद्योगिक क्रांती, इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन ही दुसरी लाट होती. आणि इलेक्ट्रॉनिक रेव्होल्युशन ही तिसरी लाट. इलेक्ट्रिकल हा शब्द आणि इलेक्ट्रॉनिक हा शब्द लक्षात ठेवा. इलेक्ट्रिकल हा इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनचा भाग आहे. कनेक्शन्स हे आता सगळं कॉर्डलेस, इथे कुठेतरी रिमोट आणि तिकडे यंत्र चालू होतात, इकडे कुठेतरी रिमोट आणि तिकडे बॉम्ब उडतो, इकडे कुठेतरी रिमोट आणि तिकडे माणसं चालायला लागतात तुमच्याप्रमाणे. असे गुन्हे व्हायला लागलेले आहेत आता. गिनी पिग नावाची सिरियल होती मराठीत, त्याच्यात हेच की रिमोट कंट्रोल माणूस करता येतो, कुठेतरी त्याला न्यायचं, हे ऑपरेशन करताना इथे इलेक्ट्रोड्स लावले की पाचशे मीटरच्या आत रिमोट कंट्रोल करून त्या माणसाला, तो बँकेचा मॅनेजर असेल, तो स्वतः रात्री उठतो, तो स्वतः बँक उघडतो, तो स्वतः लॉकर्स उघडतो आणि काय ते सगळं काय काढतो ते सगळं घालतो आणि सांगितलेल्या ठिकाणी नेऊन ठेवतो आणि सकाळी येतो, सगळीकडे बातमी बँकेत चोरी झाली, कुणी केली, या मॅनेजरच्याही लक्षात नाही. Manager is remote controlled, लक्षात ठेवा. Electronic stimulation of brain, E S B.
आणखीन एक शब्द सांगतो, E S P, extra sensory perception. ही आपली शक्ती आहे जी ऋषींना होती, ऋषींना होती. ऋषींचे नऊ ग्रह वगैरे तुम्ही म्हणता बोगस आहे ना, ग्रहण कशी त्यांनी प्रेडिक्ट केली हे एक एक लक्षात घ्या ना. ग्रहण केव्हापासून सांगतायत? Bhaskaracharya, Aryabhata, they were predicting eclipses to the point. म्हणजे आज जेवढी अचूक सांगतो त्यावेळेला ग्रहणाच्या काळात वेधकाल, स्पर्शकाल, मध्यकाल, मोक्षकाल अचूक सांगत होते. कसे सांगत होते? त्यावेळेच्या ऑब्झर्वेटरीज अस्तित्वात नाही आहेत, कॉम्प्युटर्स, कॅल्क्युलेटर्स काहीही नव्हती, निरीक्षण करायला टेलिस्कोप नव्हता. हे मी बिफोर क्राइस्ट तुम्हाला सांगतोय. कशी ती प्रेडिक्ट करत असतील? होतं ना काहीतरी. ह्याला अंतःप्रज्ञा म्हणतात, इंट्युएटिव्ह थिंकिंग. आज फक्त लॉजिकल प्रज्ञा झालेली आहे सायन्स अँड टेक्नॉलॉजीची. हा जो माणूस आहे अल्विन टॉफलर, तो तिथे जातोय की तुमच्याकडे एक्स्ट्रा सेन्सरी परसेप्शन म्हणजे अतींद्रिय शक्ती. सामान्य डोळ्यांना इथलं दिसतं, मला पलीकडचं दिसतं. हे पलीकडचं दिसणं हे फक्त फिजिकल साईट नाही आहे, तर it is intuitive vision. Sight and व्हिजनमधला फरक लक्षात घ्या. तुमचा प्रॉब्लेम नजरेचा आहे. You go to the eye specialist and he corrects your sight, he never gives you vision. Vision गुरु देतो, लक्षात ठेवा. Vision is given by guru or leaders. Vision म्हणजे दृष्टी, आणि ही नजर आहे. नजर मला दिसत नाही डॉक्टर, चला लेन्स बदलूया. मला असं दोन दोन दिसतात, चला ऑपरेशन करूया. हे correcting your eyes, correcting your vision हे आवश्यक आहे. हे दुसऱ्या ह्याच्यात तो प्रिस्क्रिप्टिव्ह लिहितोय की पुरे झाली आता वेस्टर्न कल्चर, पुरे झालं ते internet. Web is important, not net. पुढचं पुस्तक फ्रिटजॉफ कापराने लिहिलेलं, वेब ऑफ लाईफ, जीवनाचं जाळं, टर्निंग पॉइंट, संधिकाल. हे मराठीतली पुस्तकं सांगतो. काय सुरेख पुस्तक आहे. हा फिजिसिस्ट आहे फ्रिटजॉफ कापरा. आश्चर्य वाटेल तुम्हाला, पॅसिफिकच्या काठावर त्याची अमेरिकेत लॅबोरेटरी आहे. He was nominated for Nobel Prize in physics. त्या त्या लेव्हलचा हा आहे. हा तो म्हणतो की ज्या वेळेला मी उदास होतो म्हणजे किंवा आय एक असं येतं की ब्रेक थ्रू मला मिळत नाही, पुढे काय असेल हे मला सुचत नाही, मी येतो बाहेर पॅसिफिकच्या त्या शोअरवर बसतो, किनाऱ्यावर, आणि त्या लाटा बघत असताना मन शांत होतो. I go back to my laboratory and start my, physicist आहे तो, फिजिक्समधले प्रयोग करतो.
एक दिवस म्हणाला की कल्पना करा, त्याचं पुस्तक आहे फार, टाओ ऑफ फिजिक्स. टाओ म्हणजे फिलॉसॉफी, फिलॉसॉफी ऑफ फिजिक्स. त्यातला शेवटचा चॅप्टर तुम्ही फक्त चित्र डोळ्यासमोर उभं करा. एक दिवस तो म्हणाला की मला एकदम आठवलं की आपण ज्यावेळेला भारतात गेलो होतो त्यावेळेला राजा रामण्णा, अब्दुल कलाम हे जे सगळे न्यूक्लिअर फिजिसिस्ट आहेत त्यांना भेटलो होतो. When I visited Raja Ramanna, त्यावेळेला तो ॲटॉमिक एनर्जी कमिशनचे मुख्य होते राजा रामण्णा. त्यावेळेला गप्पा मारताना त्यांच्या शोकेसमध्ये मला एक डान्सिंग गॉड दिसला, नाचणारा देव किंवा नृत्य करणारा देव दिसला. He told me the story. माझ्या स्टोरी लक्षात नव्हती, पण तो डान्सिंग गॉड ज्याला आपण नटराज म्हणतो, शंकर ही नृत्याची देवता आहे, नृत्य सुरू झालं शंकरापासून, नटराज. त्यांनी लगेच फोन उचलला, राज रामण्णाला केला आणि तो म्हणतो की there is one dancing god that idol I saw in your showcase, tell me whether that dance is clockwise or anti clockwise. बघा, तो म्हणतो I never thought about it. कल्पना करा, प्रत्येकाची दृष्टी निराळी आहे. तो म्हणतो क्लॉकवाईज डान्स आहे का अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेनं. तो म्हणतो but what does it matter, please tell, rush home, open the बघ ती शोकेसमधून बाहेर काढून मूर्ती आणि मला सांग. आणि तो म्हणला that is clockwise, I got my answer. आणि म्हणून कॉस्मिक डान्स ऑफ शिवा हा चॅप्टर आहे. शिवा शिवच वापरले, लॉर्ड शंकर वगैरे काही नाही. आणि it is cosmic dance, विश्वनृत्य. संहाराची देवता तुम्ही म्हणता, त्याचा डान्स म्हणजे त्याचं नृत्य हे क्लॉकवाईजच असलं पाहिजे, कारण जगाची निर्मिती, स्थिती आणि विलय हे क्लॉकवाईज होतं in the course of time. In the course of time things are made and men are born. In the course of time things continue to serve, men continue to live, and in the course of time they get out of order and men die. काळाच्या ओघात, काळाच्या ओघात आपण नेहमीच म्हणतो ना की चला तुला मी पाच मिनिटं देतो, your time starts now. टक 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 टक, मुलं सुद्धा करतात टक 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 टक, त्यांचं खेळ असतो टाइम काउंट. मग तर पुढे जाऊन तो सांगतो की क्लॉकवाईज म्हणजे गॅरंटी तुम्हाला दिली जाते. चला आज हा टी व्ही घेतलाय, एक वर्षाची गॅरंटी, वॉरंटी, what ever sir, ज्या दिवशी खरेदी केला तेव्हापासून वर्ष सुरू, क्लॉकवाईज. आपली सुद्धा कुठेतरी गॅरंटी आहे की इतके वेळा हार ठक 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 झाल्यानंतर हे संपलं प्रकरण. हे काय लक्षात ठेवा, म्हणजे असं घडतंच आहे ते. अँटी क्लॉकवाईज गंमत बघा, अँटी क्लॉकवाईज तुम्ही राहायला शिका. क्लॉकवाईज देह जाणारच आहे. आता मी इथे आपण कल्पना करा, तुम्हाला साधं उदाहरण देतो. आपण प्रवचन सुरू केलं ज्या वेळेला जिथे बसलेलो होतो ना स्पेसच्या दृष्टीनं, त्याने पृथ्वी फिरतीये की हो, आपण किती निराळ्या ठिकाणी पोचलेलो आहोत, पण सगळेच पोचलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला कळत नाहीये की आपण निराळ्या ठिकाणी पोचलेलो आहोत. Nothing is stationary or at rest on this earth. काही स्थिर नाहीये. जग या शब्दाचाच अर्थ आहे जन्मल्यापासून गमन, गतिमान असणारं ज, जन्म, ग गती, गमन, जातंय जग. मग इथे तुम्हाला जर थांबायचं असेल, स्थिर राहायचं असेल, जीवनाचं निरीक्षण करायचं असेल, आनंद लुटायचा असेल, तर ज ग च्या विरुद्ध ग ज झालं पाहिजे. Now you are face to face with the world that is moving. म्हणून आनन म्हणजे फेस, चेहरा. आज तुम्हाला एक निराळा मुद्दा कळेल. आनन म्हणजे फेस.